बाजार समिती निवडणुकीच्या निमित्तानं शहरात डिनर डिप्लोमसी दिसून आली. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी माजी आमदार दिलीप माने यांच्या घरी स्नेहभोजन घेतलं. आता यातील आमरसाचा गोडवा कुठला रंग आणतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
सोलापूर शहरात भाजप काँग्रेसचं तसं फारसं जुळत नाही, पण गुरुवारी याच्या उलट अनुभव आला. सोलापूर दौऱ्यावर असणारे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दुपारच्या सुमारास सुमित्रा हे माजी आमदार दिलीप माने यांचं निवासस्थान गाठलं. इथं त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी होती. अगदी भव्य शामियाना उभारण्यात आला होता. जिल्ह्यातील दिग्गज सर्वपक्षीय नेतेमंडळी इथं उपस्थित होती. यावेळी माजी आमदार दिलीप माने यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांचं यथोचित स्वागत केलं. दिलखुलास संवाद यावेळी घडला. यानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी इथं स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. जोडीला राजकीय दिग्गज होते. हंगाम आंब्याचा असल्यानं आमरस हा मेन मेन्यू होता. याचा आस्वाद सर्वांनी घेतला. यावेळी दिलीप माने समर्थकांची देखील मोठी गर्दी होती. आता पालकमंत्री हे काँग्रेसच्या माजी आमदारांच्या घरी सदिच्छा भेट देतात, स्नेहभोजनाचा आस्वाद घेतात, मग याची चर्चा तर होणारच. कुणी म्हटलं बाजार समितीची ही सारी फिल्डिंग आहे, कुणी म्हटलं की ही नव्या समीकरणांची नांदी आहे. बहुतेकांच्या भुवया उंचावलेल्या. माजी आमदार दिलीप माने यांची काही नवी भूमिका आहे काय? डिनर डिप्लोमसीमधून घडतंय तरी काय, याकडं माध्यमांचं देखील लक्ष लागलेलं. शेवटी हा सवाल छेडला गेलाच तेव्हा मंत्री जयकुमार गोरे आणि माजी आमदार दिलीप माने या दोघांनीही सर्व शक्यतांचा पुरता इन्कार केला. आम्ही दोघे मित्र आहोत, सदिच्छा भेट होती, स्नेहभोजन होतं असं सांगण्यात आलं. अगदी पृथ्वीराज माने यांच्या विवाहाला देखील मंत्री जयकुमार गोरे आले होते असा दाखला देखील देण्यात आला. आता वर करणी आपण सदिच्छा भेट आणि स्नेहभोजन वगैरे मान्य करू, दोन्ही नेत्यांचा दोस्ताना देखील कबूल करू. शेवटी अशा भेटी पार पडतात, स्नेह वाढीस लागलेला असतो, जवळीक आणखी वाढते, तेव्हा त्याचं फलित हे नक्कीच असतं. माजी आमदार दिलीप माने हे मोठं आणि महत्त्वाचं नेतृत्व, त्यांची भूमिका इथल्या राजकारण आणि समाजकारणावर प्रभाव टाकणारी ठरते. म्हणूनच आता या स्नेहभोजनातील आमरसाचा गोडवा मैत्रीचा रंग कसा घट्ट करतोय याकडं राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. यावेळी आमदार दिलीप सोपल, माजी आमदार राजन पाटील, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव काळुंगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे किसन जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला कार्याध्यक्षा उज्ज्वला पाटील, अशोक देवकते, केदारनाथ उंबरजे यांच्यासह दिलीप माने यांच्या समर्थकांची मोठी गर्दी होती.
मैत्रीचं नातं जपणारा नेता, एक कार्यकर्त्याची कदर करणारा जयकुमार गोरे साहेब आहेत. त्याने आमच्या घरला आले आणि राजकीय याच्यात कुठलंच काय हेतू नाही आहे त्यांचा आणि माझा आहे एक मैत्रीचं नातं जपण्यासाठी आज आमच्याकडं आलेले आहेत. मार्केट कमिटीच्या निवडणुकीत बिलकुल त्याची चर्चा झाली नाही. परवा दिवशीच विड्रॉलची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि पालकमंत्री असल्यामुळं त्यांना त्यांची सगळी कल्पना आहे. पण त्यांनी आणि मीही त्याच्या कुठलाच विषय आम्ही दोघांनीही काढलेला नाही. बाकीचं कौटुंबिक आमचं नातं असल्यामुळं एकमेकाच्या दुःखामध्ये आम्ही नेहमी सुखामध्ये सामील होत असतो. त्या माध्यमातून तुमच्यासमोरच सगळं आम्ही बसलो होतो. कुठली असं जाहीर चर्चा पण झाली नाही, गोपनीय चर्चा पण झाली नाही. एक नातं असल्यामुळं त्यांनी माझ्याकडे आले. त्यांचा तो मोठेपणा आहे. ते बी जे पीमध्ये आहेत, एक जबाबदार मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, तरीसुद्धा सोलापूर जिल्ह्यातले चार पाच आमदार हे भाजपचे असतानासुद्धा त्यांनी कुठलाही विचार न करता माझ्याकडे आले. मी त्यांचं कौतुक करतो आणि असंच मैत्रीचं नातं आमचं राहावं.